शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही तुमच्या शेतीमध्ये आधुनिक पद्धतीने फळबाग लागवड करायची, परंतु यासाठी तुमच्याकडे पुरेसा भांडवल नाही, तर राज्य सरकार यासाठी कटिबद्धता असून स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजनेअंतर्गत तुम्हाला 1,40,000 रुपयाचं अनुदान राज्य सरकार फळबाग लागवडीसाठी देत असतं. त्यासाठी महाडीबीटी पोर्टलवर अर्ज प्रक्रिया 2025-26 साठी सुरू झालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला अर्ज करण्यासाठी ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत मिळालेला फार्मर ID हा लागणार आहे. तुम्ही महाडीबीटी पोर्टलवर जाऊन तर त्यासाठी अर्ज करू शकतात. मित्रांनो, पूर्वी महाडीबीटी पोर्टलवर लॉटरी पद्धतीने अर्ज प्रक्रिया होत होती किंवा ज्या शेतकऱ्यांचे अर्ज यायचं तर त्यांना लॉटरी पद्धतीने त्यांचा नंबर लागत होता. परंतु आता जो लवकर अर्ज करेल तर त्याला प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर महाडीबीटी पोर्टलवर जाऊन अर्ज करा. अर्ज कसा करायचा याची A to Z process आपल्या टेक्निकल किशोर या चॅनलवर अपलोड आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता आणि महाडीबीटी पोर्टलवर जाऊन अर्ज करून घ्या मित्रांनो.